राज्यात महापालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर अशा महापालिकांकडे राज्याचं लक्ष लागलंय. पण एम एम आर रिजनमध्ये नवी मुंबई महापालिकेची निवडणूकही लक्षवेधी ठरणार आहे. भारतातलं सुनियोजित शहर असलेल्या नवी मुंबईने गेल्या तीस बत्तीस वर्षात अनेक सामाजिक आणि राजकीय स्थित्यंतरं अनुभवली आहेत. मुंबईचं प्रतिरूप म्हणून हे नवं शहर वसवण्याची संकल्पना यशस्वी तर झाली, पण तिथं अनेक वर्ष भूमिपुत्र असलेल्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा सुरू राहिला. नवं शहर म्हणून इथं पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणात विकास झाला, पण औद्योगिकरण, स्थलांतरामुळे होणारं अनियंत्रित नागरीकरण होत गेलं आणि या सुविधांची सुरुवातीची चमक उतरू लागली. राजकीयदृष्ट्या कधी काळी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असलेल्या महापालिकेचं राजकारण ganesh naik या नेत्याभोवती फिरत राहिलं. नाईक आता भाजपमध्ये आहेत आणि महापालिकेच्या निवडणुकीची सूत्र पक्षाने त्यांच्या हाती दिली आहेत. आता होत असलेल्या महापालिका निवडणुकीला जशी इथल्या अनेक नागरी समस्यांची किनार आहे, तशी तिच्यावर नाईकांची घराणेशाही, त्यांचा एकाच वेळी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि आपल्याच पक्षाचे आमदार मंदा म्हात्रे यांच्याशी सुरू असलेल्या कथित वादाची छटा आहे. नवी मुंबईतली सामाजिक राजकीय स्थिती नेमकी कशी आहे, महायुती आणि महाविकास आघाडीत कुणाचं किती बळ आहे आणि या निवडणुकीत नेमकं काय घडू शकतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Navi Mumbai एकविसाव्या शतकातलं आधुनिक बांधणीचं सुनियोजित शहर. खरं तर पश्चिमेला विस्तृत सागरी किनारा आणि पूर्वेला पारसिक डोंगररांग असा दक्षिणोत्तर पसरलेला बेलापूरचा पट्टा. मुंबईवर वाढत चाललेला लोकसंख्येचा ताण कमी करण्यासाठी पूर्वेकडे एक समांतर शहर वसवण्याची संकल्पना एकोणीसशे पासष्ट मध्ये पुढे आली. ठाणे खाडीच्या पलीकडे बेलापूर पट्ट्यासह पनवेल, उरण, द्रोणागिरी पट्ट्यातील पंच्याण्णव गावांच्या परिसरात हे नवे शहर वसवण्याचा निर्णय सरकारने घेतला. हे नियोजनबद्ध शहर उभारण्यासाठी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सिडको प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. सिडकोने या भागात नियोजनबद्ध पद्धतीने सीबीडी बेलापूर, वाशी, नेरूळ, ऐरोली, घणसोली, खारघर, कोपरखैरणे, सानपाडा अशी एकोणीस छोटी निवासी शहरं टप्प्याटप्प्याने विकसित केली. त्यानंतर तिथल्या नागरिकांना आवश्यक सोयी सुविधा अविरत पुरवण्यासाठी एक जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवला पंचेचाळीस गावांच्या ग्रामपंचायतीचा समावेश करून नवी मुंबई महापालिकेची स्थापना करण्यात आली. ग्रामपंचायतीतून थेट महापालिकेत रूपांतरित झालेलं नवी मुंबई हे देशातलं एकमेव उदाहरण असावं. सुनियोजित पद्धतीने विकसित करण्यात आलेल्या या शहरामध्ये मुंबईतून मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालं. त्यातही नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्ताने इथे आलेल्यांमध्ये मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयांचं प्रमाण अधिक होतं. पुढे मराठी लोकांसोबतच या भागात गुजराती आणि उत्तर भारतीय लोकही वास्तव्याला आले. पण कोळी, आगरी, भंडारी, कुणबी असे पारंपरिक मच्छीमार आणि शेतकरी बांधव हे खऱ्या अर्थानं इथले भूमिपुत्र.
नवी मुंबई शहर उभं राहण्याआधी या भागात मोठ्या प्रमाणात शेती केली जायची. शिवाय मासेमारी हे सुद्धा इथल्या लोकांचं उदरनिर्वाहाचं साधन होतं. हे शहर वसवताना या भूमिपुत्रांना दिला गेलेला जमिनीचा मोबदला आणि त्यांच्या इतर हक्कांसाठी दिबा पाटील यांनी पुढे अनेक वर्ष संघर्ष केला. नवी मुंबईमध्ये उभ्या राहणाऱ्या नव्या विमानतळाला दिबांचं नाव देण्यासाठीही अनेक वर्ष इथल्या भूमिपुत्रांनी लढा दिला. अलीकडेच केंद्र सरकारने लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव देण्याचा निर्णय घेतला आणि या लढ्याला अखेर यश आलं. शहर वाढत गेलं तशी इथं भूमिपुत्र आणि स्थलांतरित अशी एक संमिश्र समाज रचना तयार झाली. स्थापनेपासूनच्या तेहतीस वर्षांच्या इतिहासात महापालिकेच्या राजकारणावरही या समाज रचनेचा प्रभाव राहिला. नवी मुंबई हे वसवण्यात आलेलं शहर असल्यानं तिथले रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, कचरा व्यवस्थापन अशा अनेक गोष्टींचा अन्य शहरांना हेवा वाटायचा. महापालिकेच्या निर्मितीनंतरच्या वीस वर्षांपर्यंत इथल्या या गोष्टींचं अन्य शहरांमधल्या नागरिकांनाच नव्हे तर तिथल्या पालिकांच्या प्रशासकांनाही आकर्षण होतं. पण गेल्या दहा बारा वर्षात नवी मुंबईच्या लौकिकाला तडे जाऊ लागलेत. अन्य शहरांप्रमाणे तिथेही अपुरा पाणी पुरवठा, कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या, रस्त्यांवरची अतिक्रमणं आणि वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांनी डोकं वर काढलंय. सुरुवातीला उभारलेल्या पायाभूत सुविधांची एकीकडे वाताहत होत आहे तर दुसरीकडे खराब अंतर्गत रस्ते, पार्किंग सुविधेचा अभाव अशा समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. त्यातच खारपोटी आणि खाडीच्या परिसरात वाढलेली अतिक्रमणं, अनधिकृत बांधकामं आणि झोपडपट्ट्यांमुळे बकालपणा वाढत चाललाय. सिडको आणि नवी मुंबई महापालिका यांच्यात अनेक प्रश्नांवर अधिकार क्षेत्रावरून होणाऱ्या वादांमुळे समस्या सुटण्याऐवजी त्यामध्ये भर पडत असल्याचं बोललं जातं. तुर्भेतल्या कचराभूमीचा प्रश्न आणि कचऱ्यावर प्रक्रिया करण्याची क्षमता वाढवणं हे मोठं आव्हान ठरलंय. शहरातल्या अनेक इमारतींना तीस वर्ष पूर्ण झाल्यामुळं त्यांच्या पुनर्विकासाचा आणि सुरक्षिततेचा प्रश्नही बिकट होत चाललाय. एकीकडे आंतरराष्ट्रीय विमानतळासारखी पायाभूत सुविधांची होणारी उभारणी तसंच M M R D A कडून सुरू असलेली कामं आणि दुसरीकडे या नागरी समस्यांचा विळखा असं चित्र आता उभं राहिलंय. गेली अनेक वर्ष नवी मुंबई पालिकेचं राजकारण याच मुद्द्यांभोवती फिरत राहिलं, पण त्यातून समस्या सुटण्याऐवजी त्या वाढत चालल्याची तक्रार नागरिकांकडून करण्यात येते. या पार्श्वभूमीवर नवी मुंबई महापालिकेची राजकीय वाटचाल कशी राहिली हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. पण त्याआधी महापालिकेशी संबंधित काही फॅक्ट आणि फिगर्सवर एक नजर टाकू. ठाणे आणि रायगड जिल्ह्याच्या काही भागात विस्तारलेल्या नवी मुंबई महापालिकेची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सुमारे अकरा लाख एकवीस हजार होती. सध्या ती सोळा लाखांच्या पुढे गेली असल्याचा अंदाज आहे. आता होत असलेल्या निवडणुकीत अठ्ठावीस प्रभागांमधल्या एकशे अकरा जागांसाठी मतदान होणार आहे. यापैकी छप्पन्न जागा महिलांसाठी राखीव आहेत. महापालिकेत छप्पन्न जागा मिळवणारा पक्ष सत्तेवर येणार असल्यानं जो पक्ष पन्नास जागांच्या आसपास जागा जिंकेल त्याचा सत्तेत येण्याचा मार्ग सोपा होईल. पण त्यासाठी कुणाकडे किती बळ आहे याचा अंदाज घेताना महापालिकेच्या कार्यक्षेत्रावर असलेल्या राजकीय प्रभावावर एक नजर टाकू. या महापालिकेवर आजपर्यंत प्रामुख्यानं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलं, पण गणेश नाईक हेच अनेक वर्ष या भागातले एकमेव प्रभावी नेते होते. ते शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेले आणि आता भाजपचे मंत्री आहेत. गणेश नाईक ज्या पक्षात गेले त्या पक्षाची सत्ता त्यांनी महापालिकेत आणली. त्यांचे पुत्र संजीव नाईक या महापालिकेचे पहिले महापौर बनले. तिथूनच नाईकांच्या घराण्याचं राजकारण सुरू झालं. या महापालिकेचं कार्यक्षेत्र प्रामुख्याने ठाणे लोकसभा मतदारसंघ आणि बेलापूर ऐरोली या विधानसभा मतदारसंघात येतं. सध्या ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के खासदार आहेत, तर ऐरोलीमधून स्वतः गणेश नाईक आणि बेलापूरमध्ये भाजपच्याच मंदा म्हात्रे आमदार आहेत. ही महापालिका एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात येत असल्यानं इथं त्यांचा प्रभाव तर आहेच, पण भाजपनेही दोन हजार चौदा नंतर आपला जनाधार वाढवलाय. म्हणजे शिंदे सेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष इथं तुल्यबळ आहेत. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची ताकद घटली असली तरी त्यांना कमी लेखता येणार नाही अशी स्थिती आहे. गणेश नाईक आता भाजपमध्ये असले तरी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचं काही प्रमाणात बळ टिकून आहे. अशा स्थितीत नवी मुंबई महापालिकेत या निवडणुकीत काय होऊ शकतं हे पाहण्याआधी गेल्या दहा वर्षांमधल्या राजकीय बळाची माहिती घेऊ. दोन हजार पंधरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला बावन्न तर काँग्रेसला दहा जागा मिळाल्या होत्या. शिवसेनेचे सदतीस आणि भाजपचे सात नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नगरसेवक घेऊन गणेश नाईक भाजपमध्ये गेले. त्यानंतर राज्यभरातच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांमध्ये फूट पडली. शिवसेनेच्या ठाकरे गटातले काही नगरसेवकही शिंदे गटात गेले. परिणामी सगळ्याच पक्षांचं दोन हजार पंधरा मधलं बलाबल आता बदललंय. सध्याच्या स्थितीत भाजप शिवसेना भक्कम स्थितीत असल्याचं दिसत असलं तरी गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातल्या वैमनस्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे त्या दोघांची दिलजमाई होते का यावरच नवी मुंबई महापालिका निवडणुकीत महायुतीचं यशापयश अवलंबून असेल. त्यातच दोन्ही पक्षांमध्ये इच्छुकांचं प्रमाण खूप जास्त आहे. महायुती म्हणून निवडणूक लढल्यास अनेकांना उमेदवारी मिळणार नाही, म्हणून दोन्ही बाजूंनी स्वतंत्र लढण्याचा आग्रहही धरला जातोय. गणेश नाईकांच्या नेतृत्वाखालीच भाजप ही निवडणूक लढवणार हे स्पष्ट आहे. पक्षाने त्या दृष्टीने संघटनात्मक तयारीही सुरू केली आहे. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीही घेण्यात आल्यात. सध्या भाजपकडे एकसष्ट तर शिंदे सेनेकडे अठ्ठेचाळीस माजी नगरसेवक आहेत. पण या दोन पक्षांमध्ये कल्याण डोंबिवलीप्रमाणे फिफ्टी फिफ्टी जागा लढवण्याचा फॉर्म्युला निश्चित झाला तर इथं भाजपला फटका बसू शकतो. म्हणजे जागा वाटपात भाजपच्या वाट्याला एकसष्टच्या ऐवजी छप्पन्न जागा येतील आणि शिंदेच्या शिवसेनेच्या जागा अठ्ठेचाळीस वरून वाढून पंचावन्न किंवा छप्पन्न होतील. उमेदवारी न मिळाल्यास दोन्ही बाजूंचे अनेक इच्छुक अपक्ष लढण्याची शक्यता आहे. म्हणजे एका अर्थाने इथे एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यात व्यक्तिगत पातळीवर जसा तिढा आहे तसा तिढा युती म्हणून जागा वाटपाच्या बाबतीतही निर्माण होण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे मुंबईप्रमाणे नवी मुंबईतही महाविकास आघाडीला मनसेची साथ मिळाली तर विरोधी आघाडी मजबूत होण्याची चिन्ह आहेत. या भागातल्या भूमिपुत्रांमध्ये आजही ठाकरेंच्या शिवसेनेला मानणाऱ्यांचं प्रमाण अधिक आहे. त्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. त्यामुळे महायुती आणि मविआमधले पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवतात, स्वबळावर लढतात की मैत्रीपूर्ण लढती देतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. कारण इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वनमंत्री असलेल्या गणेश नाईकांमध्ये जसा संघर्ष आहे तसा तो नाईक आणि मंदा म्हात्रे यांच्यातही आहे. म्हात्रे यांनी अगदी परवापर्यंत नाईकांच्या घराणेशाहीच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला होता. मात्र त्याचवेळी आपल्या मुलाला किंवा सुनेला तिकीट द्यावं ही लोकांचीच मागणी असल्याचं त्या सांगत होत्या. पक्षश्रेष्ठींच्या दबावामुळे मंदा म्हात्रे आता गणेश नाईकांशी जुळवून घेण्याची भाषा करत असल्या तरी त्यांच्यातलं हे सख्य किती काळ टिकतं यावर पुढच्या काळातल्या बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. एकूणच एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक विरुद्ध मंदा म्हात्रे हा तिढा सुटतो की तो भाजप शिवसेना युतीच्या परफॉर्मन्सवर परिणाम करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातच विरोधी महाविकास आघाडी इथं कशी मोर्चेबांधणी करते यावरही भाजप शिंदे सेनेचं यश ठरणार आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे आणि गणेश नाईकांमधला वाद मिटेल का आणि नवी मुंबई महापालिकेत कोणाचं पारडं जड राहील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.